तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला पी एम किसानचा हप्ता मिळत नसेल व तुम्हाला पहिले मिळत होता, आता मिळत नसेल, तुमचे हप्ते बंद झालेले असेल, तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानंतर लँड सीडिंगचा प्रॉब्लेम आहे, जे की सर्व प्रॉब्लेम आहे तर ते तुम्हाला कशाप्रकारे सॉल्व्ह करता येईल व तुम्हाला पुन्हा पी एम किसानचे पैसे मिळायला लागतील, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बरेच शेतकऱ्यांनी के वाय सी केली नाही, त्यामुळे त्यांचे जे काही पी एम किसानचे हप्ते आहे तिथं रोखलेले आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची जे काही के वाय सी आहे इथं करून घ्या. व बरेच शेतकऱ्यांनी के वाय सी केलेली आहे, सर्व बरोबर आहे, पण त्यांच्या लँड सेंडिंगचा प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी काय करायला पाहिजे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर तुम्हाला किती हप्ते मिळालेले आहेत, त्यानंतर तुमचं स्टेटस कशाप्रकारे चेक करायचं आहे, तुमचे पैसे काय येत नाही. व बरेच शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम आहे की त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांना पी एम किसानचा जो काही हप्ता आहे तिथं रखडलेला आहे. व दुसरा प्रॉब्लेम म्हणजे त्यांचा ई के वाय सी केली नसल्यामुळे त्यांना हप्ते इथं मिळत नाही आहे. तर तुम्ही दोन प्रॉब्लेम जे आहेत तुमचे सॉल्व्ह झालेले असतील, तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल, त्यानंतर तुम्ही के वाय सी केलेली असेल, पण तुमचा जो काही लँड सेंडिंगचा प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह होत नाही आहे, तर तुम्हाला महसूल विभागाकडे जाऊन तुम्ही तुमचे जे काही लँड सेंडिंगचा प्रॉब्लेम आहे ते इथून तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तर लँड सेंडिंगसाठी जे आहे बरेच शेतकऱ्यांना अडचणी जात आहे व तुम्ही जे आहे महसूल विभागाकडे जाऊन तुम्ही लँड सेंडिंग जे आहे करून घेऊ शकता व तुम्हाला जे काही हप्ते रखडलेले आहे व चालू हप्ते आहे ते तुम्हाला मिळतील. तर तुम्हाला महसूल विभागाकडे जाऊन तुम्ही तुमचा जे काही लँड सेंडिंगचा प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करू शकता. त्यानंतर इथं जर तुम्हाला लँड सेंडिंगसाठी ईमेल I डीसुद्धा इथे देण्यात आलेली आहे, तर इथे ईमेल I D तुम्ही नोट डाऊन करून तुम्ही त्यावरती मेलसुद्धा करू शकता किंवा अर्ज टाईप करूनसुद्धा यावरती सेंड करून तुमचा जो काही लँड सेंडिंगचा प्रॉब्लेम आहे ते इथं सॉल्व्ह होईल. तरीसुद्धा होत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा व तुम्हाला हप्ते मिळत नसेल तर तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर त्यावरती दुसरा व्हिडिओसुद्धा येणार आहे. तर लँड सेंडिंग प्रॉपरली कशाप्रकारे करायचं आहे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank.